Tyagmurti Ganit या YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण सरांवंसंच 1.3 मधील प्रश्न क्रमांक 1 घेणार आहोत. इथे 3 2 4 5 असं निश्चयक दिलेलं आहे. निश्चयकाची किंमत आपल्याला काढायची आहे. अशा प्रकारचे गणित अत्यंत सोपे असतात आणि परीक्षेमध्ये जनरली विचारत असतात, म्हणून याचा सराव करणं गरजेचं आहे. तर जे गणित दिलेलं आहे त्या गणिताला उकलमध्ये जसं जसं आपण लिहिलेलं आहे. आता डाव्या बाजूचा जो वरचा घटक आहे 3 याचा गुणाकार उजव्या बाजूचा जो खालचा घटक आहे 5 याच्याशी करायचा आहे. म्हणजे आपल्याला इथे काय होईल, 3 गुणिले 5 लिहायचा आहे, वजा आता शिल्लक आहे इथे उजव्या बाजूचा वरचा घटक 2 याला डाव्या बाजूच्या खालच्या घटकाला म्हणजे 4 ला गुणाकार करायचा. म्हणजे आपल्याला इथे कंसामध्ये काय येणार आहे 2 आणि इथे कंसामध्ये येणार आहे 4. तर अशा प्रकारे आपण इथे याचा गुणाकार करून टाकूया. 3 गुणिला 5 इथे 15 होत असतो आणि इथे मायनसचं जसंच्या तसं लिहायचं आहे. 2 गुणिला 4 आपल्याला 8 लिहायचं आहे. 15तून जेव्हा आपण 8 वजा करतो तेव्हा आपल्याला इथे शिल्लक 7 मिळते. म्हणून अशा प्रकारे आपण या गणिताचा सराव आपण इथे घेतलेला आहे.